नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि भारतातील प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांनी अधिकृतपणे cryptocurrency मार्केटमध्ये प्रवेश केलेला आहे. रिलायन्स इंडस्ट्रीची सबसिडरी कंपनी जिओ प्लॅटफॉर्म्स लिमिटेडने Ethereum layer 2 scaling solution Polygon blockchain partnership करून JIO Coin नावाची cryptocurrency मार्केटमध्ये लॉन्च केलेली आहे आणि या बातमीमुळे संपूर्ण भारतातच नाही तर संपूर्ण जगात खळबळ उडालेली आहे. एखाद्या देशात जिथे क्रिप्टोकरन्सीवरती क्लिअर रेग्युलेशन्स नाही आहेत, काही कायदे नाही आहेत, सरकार त्याच्यावरती नियम बनवण्याचा प्रयत्न करते आहे, अशा देशातील सर्वात मोठी जी टॉप कंपनी आहे त्या कंपनीने cryptocurrency लॉन्च केल्याची घटना आता पहिल्यांदाच घडलेली आहे. जिओ टेलिकम्युनिकेशन ही राईट नाव भारतामधील सर्वात मोठी टेलिकम्युनिकेशन कंपनी आहे. जिओकडे आता जवळपास 45 करोडपेक्षा जास्त ग्राहक आहेत. या 45 करोडपेक्षा जास्त ग्राहकांना Web3, blockchain, metaverse यासारख्या इकोसिस्टममध्ये इंटिग्रेट करण्यासाठी त्यांच्या युजरला पण ह्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स मिळायला हवा, ह्यासाठी जिओ प्लॅटफॉर्म्सने हे पाऊल उचललं असल्याचं सांगितलं जात आहे. मागच्या गेल्या 2-3 दिवसापासून जिओ कॉईनबद्दल इंटरनेटवरती किंवा फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती त्याच्याबद्दल तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल, बरेच इन्फॉर्मेशन तुम्ही गोळा केली असेल, तुम्ही ते जिओ कॉईन्स मिळवायला स्टार्ट पण केले असतील. बट काही अशा ठराविक गोष्टी आहेत जे JIO Coin एक cryptocurrency असल्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येकाला त्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला हवेत. तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल जिओ कॉईनबद्दल, काही जणांना माहिती नसेल. आता काही जणांना या व्हिडिओच्या माध्यमातून आता काही जणांना कळेल. काही कॉमन प्रश्न आहेत जिओ कॉईनबद्दल, जसे की JIO Coin नक्की काय आहे, JIO Coin कसे मिळवायचे, जिओ कॉईनचा उपयोग काय आहे, जिओ कॉईनची ट्रेडिंग कधीपासून सुरू होईल आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जिओ कॉईनची किंमत किती असेल. आणि काही जणांच्या मनात हा पण प्रश्न आहे की जिओ कॉईनची किंमत bitcoin इतकी होऊ शकते का? सो ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. Crypto Kranti चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरसोबत आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, सर्वात पहिला आपण समजून घेऊया JIO Coin नक्की काय आहे. मित्रांनो, JIO Coin ही एक cryptocurrency आहे, बट he cryptocurrency coin नसून हे cryptocurrency टोकन आहे. मित्रांनो, cryptocurrency दोन प्रकारचे असतात, cryptocurrency कॉईन आणि cryptocurrency टोकन. जी cryptocurrency स्वतःच्या blockchain टेक्नॉलॉजीवर काम करते त्याला cryptocurrency कॉईन असं म्हणतात आणि जी cryptocurrency स्वतःच्या blockchain टेक्नॉलॉजीवर काम न करता दुसऱ्या blockchain च्या टेक्नॉलॉजीवर डिपेंड असते किंवा दुसऱ्या blockchain टेक्नॉलॉजीवर काम करते त्याला cryptocurrency टोकन म्हणतात. सो आता जो JIO Coin जो लॉन्च करण्यात आलेला आहे हा cryptocurrency कॉईन नाही आहे, हे cryptocurrency टोकन आहे. ठीक आहे, because Jio कॉईनची स्वतःची blockchain नाही आहे आणि JIO Coin जो आहे Ethereum layer 2 scaling solution Polygon blockchain नेटवर्कवरती बनवला गेलेला आहे किंवा डिप्लॉय केला गेलेला आहे.
सो JIO Coin जो आहे तो पॉलिगॉन टेक्नॉलॉजीवरती बनलेला आहे किंवा पॉलिगॉन blockchain वरती बनलेला आहे. त्यामुळे हा cryptocurrency कॉईन नसून cryptocurrency टोकन आहे. जर पॉलिगॉनबद्दल सांगायचं झालं तर पॉलिगॉन ही इंडियामधली सर्वात मोठी Web3 company आहे किंवा blockchain नेटवर्क आहे पॉलिगॉन blockchain. भारतातील बऱ्याच राज्यांची सरकार पॉलिगॉन blockchain टेक्नॉलॉजी यूज करते आणि जगभरामध्ये पॉलिगॉनचं स्थान म्हणजे खूप वेल नोन प्रोजेक्ट आहे पॉलिगॉन blockchain. ठीक आहे, जगभरातील बरेच मोठे मोठे कंपनीज जे आहेत ते पॉलिगॉनसोबत काम करत आहेत आणि भारतातील बरेच राज्य जे आहेत त्यांचे गव्हर्नमेंट, इवन महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा पॉलिगॉन blockchain यूज करते. जर कोविडच्या काळामध्ये जर तुम्ही कोविडचे सर्टिफिकेट बघितले तर ते बरेच सर्टिफिकेट जे आहेत ते पॉलिगॉन blockchain वरती बनवले गेलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचं जातीचं प्रमाणपत्र हे सुद्धा पॉलिगॉन blockchain टेक्नॉलॉजीवरती बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा सगळ्या गोष्टी बऱ्याच पॉलिगॉन blockchain वरती घडत आहेत. सो पॉलिगॉन हा इंडियन blockchain प्रोजेक्ट आहे. सो ह्यांच्यासोबतच पार्टनरशिप करून, ह्यांच्यासोबत टायअप करून रिलायन्सने किंवा जिओ प्लॅटफॉर्म्सने जिओ cryptocurrency कॉईन लॉन्च केलं गेलेलं आहे. सो आता हे JIO Coin नक्की काय आहे ते समजून घेऊया. JIO Coin हा जिओचा इकोसिस्टममधला कॉईन असणार आहे, म्हणजे ते एक प्रकारे कॉईन किंवा cryptocurrency टोकन नसून हे पॉईंट सिस्टम आहे. जितके जास्त तुम्ही जिओचा इकोसिस्टम यूज करणार, जिओचे ॲप्लिकेशन यूज करणार, तितके जास्त तुम्हाला हे कॉईन्स मिळत जाणार. हे कॉईन्स मिळवण्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च नाही करायचा आहे. आता राईट नाव फक्त एकच मार्ग आहे जिओचे कॉईन मिळवण्याचा, तो म्हणजे जिओचं स्पेअर नावाचं ब्राउझर आहे. जसं की गुगल क्रोम आहे, ओपेरा ब्राउझर आहे, फायरफॉक्स ब्राउझर आहे, तसं जिओचं स्वतःचं ब्राउझर आहे जिओ स्पेअर म्हणून. जिओ स्पेअर हे ब्राउझरचं ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड करायचा आहे आणि लक्षात ठेवा की तुमच्याकडे जिओचं सिम असणं आवश्यक आहे आणि तो जिओचा नंबर तुम्ही त्याच्यामध्ये रजिस्टर करा. ते रजिस्टर केल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये प्रोफाईलमध्ये जा. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं एक वॉलेट तिथे तयार झालेलं दिसेल आणि तिथे तुम्हाला वॉलेट ॲड्रेससुद्धा दिसेल. तिथे जो ॲड्रेस तुम्हाला दिसतोय तो तुमचा जिओचा वॉलेट ॲड्रेस असणार आहे किंवा जिओ कॉईनचा वॉलेट ॲड्रेस असणार आहे. जसे जसे तुम्ही जिओ स्पेअर ब्राउझर यूज करणार तसे तसे तुमचे कॉईन्स जे आहेत तिथे जमा होत जातील. हे कॉईन्स जे आहेत ते प्रत्येक 24 तासानंतर तुमच्या वॉलेटमध्ये रिफ्लेक्ट होतात. ठीक आहे. सो काही जणांना असा सुद्धा इश्यू येत आहे की 24 तास 48 तास होऊन गेले पण अजून पण कॉईन्स आमच्या वॉलेटमध्ये नाही येत आहेत. सो त्याच्यामागे कारण हे असू शकतं की तुमचा नंबर जो आहे तो जिओचा नसणार, त्यामुळे तुम्हाला जिओमध्ये ते कॉईन्स तुम्हाला मिळत नाही आहेत. सो आता जिओ स्पेअर ब्राउझरमध्ये कॉईन मिळवण्यासाठी नक्की काय करायला लागेल, तर बघा, तुम्ही फेसबुक यूज करता, इंस्टाग्राम यूज करता, गुगल क्रोम यूज करता, यूट्यूब यूज करता, म्हणजे असे जे पण काही तुम्ही इंटरनेटचे जे ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट्स आहेत, जे ॲप तुम्ही यूज करताय, हे सर्वच गोष्टी तुम्हाला जिओ स्पेअर ब्राउझरमध्ये करायचं आहे. जिओ स्पेअर ब्राउझरमध्ये तुम्ही यूट्यूब बघा, जिओ स्पेअर ब्राउझरमध्ये तुम्ही फेसबुक यूज करा, इंस्टाग्राम यूज करा, जिओ स्पेअर ब्राउझरमध्ये तुम्ही अजून ब्राउझिंग, सर्फिंग या सगळ्या गोष्टी पण तुम्ही करा.
हे सर्व केल्यानंतर जितके जास्त तुम्ही त्याला डेली यूज करणार तितके जास्त तुम्हाला कॉईन्स मिळत जातील. राईट नाव JIO coins तुम्हाला फ्रीमध्ये मिळत आहेत. ते मिळवण्यासाठी तुम्हाला जिओ स्पेअर ब्राउझरचा यूज करायचा आहे. ठीक आहे, त्या व्यतिरिक्त अजून कोणत्याही मार्गाने तुम्ही JIO Coin मिळवू शकत नाही. सो आता जिओ कॉईनच्या लॉन्चिंग नंतर बरेच अशा न्यूज तुम्हाला किंवा बरेच अशा गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. 1 रुपयाचा JIO Coin मिळतोय, 2 रुपयाचा JIO Coin मिळतोय किंवा JIO Coin पैशाने मिळतोय. सो अजिबात त्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे तुम्ही पैशाने JIO Coin खरेदी करायचा प्रयत्न करू नका. ठीक आहे. सो आता हे JIO coins जे आहेत ह्याचा उपयोग कसा होईल? सो हे तुम्हाला जे JIO coins मिळणार आहेत राईट नाव ह्याची काहीच व्हॅल्यू नाही आहे, रिअलिस्टिक व्हॅल्यू काहीच नाही आहे. 1 रुपया पण नाही आहे, $1 पण नाही आहे, 1 लाख रुपये पण नाही आहे. ठीक आहे. सो ह्या जिओ कॉईनचा उपयोग राईट नाव फक्त जिओच्या इकोसिस्टममध्ये केला जाणार आहे. सो जिओच्या इकोसिस्टममध्ये म्हणजे कशा प्रकारे केला जाऊ शकतो, अजून अधिकृतपणे ह्याच्यावरती काही डिटेल्स जिओकडून आलेले नाही आहेत, बट एक माझा अंदाज आहे, माझं ओपिनियन आहे, ते तुम्हाला मी सांगतोय. सो आता तुम्ही जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की JIO Coin जे आहे ते तुम्ही जिओ स्पेअर ब्राउझर यूज करून मिळवू शकता, बट हे खर्च तुम्हाला कुठे करायचे आहेत? सो जिओचे जितके पण बाकी ॲप्लिकेशन्स आहेत, जसे जिओ मूवीज आहे, जिओ TV आहे, जिओ रिचार्ज करण्यासाठी, त्यानंतर बिल भरण्यासाठी, जिओचं डिश TVचं रिचार्ज करण्यासाठी, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं मला वाटतं की रिलायन्स स्टोर्समध्ये पण ते यूज करता येतील, रिलायन्स स्मार्टमध्ये यूज करता येतील, रिलायन्सच्या बऱ्याच इतर ज्या सबसिडरीज कंपनी आहेत, रिलायन्स फ्रेश आहे, रिलायन्स स्मार्ट, रिलायन्स ज्वेलरी वगैरे अशा सगळ्या पूर्ण जितकं रिलायन्स आणि जिओचा इकोसिस्टम आहे या सगळ्यांकडे तुम्ही ते पॉईंट्स त्याचे यूज करू शकता. पॉईंट्स यूज करायचं म्हणजे आता ती काही सर्टन एक व्हॅल्यू असेल, एक कॉईनसाठी 1 रुपया, एक कॉईनसाठी 10 रुपये, एक कॉईनसाठी 100 रुपये, अशी काहीतरी व्हॅल्यू त्याच्यामध्ये रिडम्शनसाठी अवेलेबल असणार आहे. तर म्हणजे 10 कॉईन देऊन तुम्ही रिचार्ज करू शकता, 50 कॉईन देऊन रिचार्ज करू शकता, 50 कॉईन दिल्यानंतर तुम्हाला इतके डिस्काउंट मिळेल वगैरे, असं काही ना काहीतरी त्याचा यूज केस इन फ्युचरमध्ये येऊ शकतो. ठीक आहे. सो राईट नाव आता जिओकडून अशी कोणतीही ऑफिशियल कन्फर्मेशन आलेली नाही आहे की ह्याचा यूज काय होईल. ते जिओ कॉईनचा उपयोग जो आहे तो अशा प्रकारे त्याच्या इकोसिस्टममध्ये भविष्यात केला जाणार आहे, केला जाऊ शकतो. ठीक आहे. सो आता हे सर्व तर झालं JIO Coin नक्की काय आहे, JIO Coin कसे मिळवायचे, जिओ कॉईनचा उपयोग काय आहे. ठीक आहे. सो बऱ्याच जणांना तर मी असं बरेच यूट्यूबवरती रिसर्च करताना मला पण दिसलं की यूट्यूबवरती बरेच थंबनेल वगैरे असे दाखवतात की जिओ कॉईनची किंमत 50 रुपये होणार, 10 रुपये होणार, 100 रुपये होणार. काही इन्फ्लुएन्सर्सने तर व्ह्यूज मिळवण्याच्या नादात जिओ कॉईनचं कम्पॅरिझन जे आहे ते bitcoin सोबत पण केलेलं आहे की bitcoin ला पण मागे टाकणार आहे किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा अशा बऱ्याच गोष्टी आहेत. सो मित्रांनो बघा, राईट नाव भारतामध्ये काही क्लिअर रेग्युलेशन्स नाही आहेत क्रिप्टोबद्दल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला रेग्युलेशन्स पाहायला मिळतील त्याच्याबद्दल. ठीक आहे. बट जोपर्यंत हे रेग्युलेशन्स येत नाहीत तोपर्यंत मला तर वाटत नाही की जिओ कॉईनची ट्रेडिंगला सुरुवात होईल आणि जिओला काही रिअलिस्टिक व्हॅल्यू येईल. इकोसिस्टमच्या व्यतिरिक्त अजून बाहेर कोणतीही रिअलिस्टिक व्हॅल्यू जिओ कॉईनला नसणार आहे. फक्त रिलायन्सच्या इकोसिस्टममध्येच त्याची काही ना काहीतरी व्हॅल्यू असणार आहे, त्याचा उपयोग असणार आहे, तर त्याच्यामध्येच तुम्ही यूज करू शकता किंवा रिलायन्सचे जे पार्टनर्स वगैरे आहेत त्यांच्याकडे सुद्धा यूज करू शकता. बट जी रिअलिस्टिक व्हॅल्यू असते इतर cryptocurrency प्रमाणे 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 1 लाख रुपये. सो अशा प्रकारची कोणतीही रिअलिस्टिक व्हॅल्यू राईट नाव जिओ कॉईनमध्ये नसणार आहे. जोपर्यंत भारतामध्ये काही क्लिअर गाईडलाईन्स येत नाहीत cryptocurrency बद्दल, काही नियम नाही आहेत त्याचे, तोपर्यंत जिओ कॉईनची ट्रेडिंगला सुरुवात होईल किंवा JIO Coin ट्रेडिंगसाठी अवेलेबल होईल असं मला तरी वाटत नाही आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचा असा पण प्रश्न आहे किंवा बऱ्याच जणांच्या मनात हा पण विचार आहे की जिओची किंमत bitcoin इतकी होईल किंवा bitcoin इतकी होऊ शकते का? सो मित्रांनो बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जिओ कॉईनची किंमत bitcoin इतकी कधीच नाही होऊ शकत. Because काय आहे की जिओ कॉईनचे बरेच डिटेल्स जे आहेत ते अजूनपर्यंत गुपित आहेत किंवा हिडन आहेत. फॉर एक्झाम्पल, कोणत्याही cryptocurrency ची प्राईस जर ठरवायची असेल किंवा प्राईस कॅल्क्युलेशन करायचं असेल तर त्याचं टोकोनॉमिक्सची माहिती असणं आवश्यक आहे. टोकोनॉमिक्स म्हणजे एखाद्या प्रोजेक्टचे cryptocurrency चे कॉईन्सची सप्लाय किती आहे, त्यामधले किती सप्लाय लॉक राहणार आहे, किती अनलॉक राहणार आहे, अनलॉक राहणार आहे त्यामधले किती कॉईन्स कोणाकोणाकडे किती किती कॉईन्स असणार आहेत, ते कशा प्रकारे शेड्यूल केलेले आहेत, ते सर्क्युलेशनमध्ये कधी येणार, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्यांचं कॅल्क्युलेशन करावं लागतं. ठीक आहे. सो bitcoin ही एक मदर ऑफ cryptocurrency आहे, जगातली सगळ्यात मोठी cryptocurrency आहे. त्याचं मार्केट कॅप जे आहे ते जवळपास 1.8 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त आहे. सो जिओचं मार्केट कॅप पण इतकं नाही आहे किंवा रिलायन्सचा जो पूर्ण पैसा आहे तो जरी जिओ कॉईनमध्ये जरी आला तरी पण जिओ कॉईनची किंमत bitcoin इतकी होऊ शकत नाही. ठीक आहे. आणि सर्वात मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जिओ कॉईनच्या टोकोनॉमिक्सबद्दल अजूनपर्यंत इन्फॉर्मेशन कोणतीही आलेली नाही आहे. टोकनची सप्लाय किती असणार आहे, टोकन किती लॉक असणार आहे, किती अनलॉक असणार आहेत वगैरे अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या अजूनपर्यंत आल्या नाही आहेत. फक्त एक माहिती आलेली आहे की जिओने कॉईन लॉन्च केलेला आहे, बट जिओने किंवा रिलायन्सकडून अजूनपर्यंत असे कोणतीही कन्फर्मेशन आलेली नाही आहे की आम्ही JIO Coin म्हणून लॉन्च केलेला आहे किंवा त्याची काहीतरी असं पुढे काही ना काहीतरी त्याचा प्रोग्राम आहे किंवा त्याचा यूज केस असा होणार आहे किंवा त्याला अशा प्रकारे किंवा इथे यूज करू शकतो. अशा प्रकारे कोणतीही इन्फॉर्मेशन आता राईट नाव जिओकडून किंवा रिलायन्सकडून किंवा पॉलिगॉनकडून किंवा इतर कोणाकडूनही अधिकृतपणे आलेली नाही आहे. ठीक आहे. ह्याची सप्लाय भविष्यात किती असेल त्याच्यावरती पूर्णपणे ह्याची कॉईनची प्राईस डिपेंड राहणार. आणि पहिली गोष्ट तर कॉईन हा जेव्हा भारतामध्ये रेग्युलेशन जे आहेत cryptocurrency रिलेटेड ते सर्व क्लिअर होतील, एक चांगलं वातावरण तयार होईल, तेव्हा मग ह्या सगळ्यांची ट्रेडिंग पुढे होऊ शकते. ठीक आहे. मी असं नाही म्हणत की ट्रेडिंग नाही होणार, ट्रेडिंग होऊ शकते, पण त्यासाठी थोडासा वेळ लागेल आणि ह्याला रिअलिस्टिक व्हॅल्यू येण्यासाठी पण थोडासा वेळ लागेल. ठीक आहे. बट तोपर्यंत ह्या कॉईनचा उपयोग तुम्ही जे आहे ते रिलायन्स किंवा रिलायन्सच्या किंवा जिओच्या इकोसिस्टममध्ये तुम्ही यूज करू शकता. सो याबद्दल काही जशी पुढे इन्फॉर्मेशन येईल ती इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ही लक्षात ठेवा, JIO Coin मिळवण्यासाठी तुम्हाला त्यांचं स्पेअर ब्राउझर यूज करायचा आहे, जास्तीत जास्त यूज करायचा आहे. जितकं जास्त तुम्ही यूज करणार तितके जास्त पॉईंट्स किंवा कॉईन तुम्हाला मिळणार. हे कॉईन्स जे आहेत ते प्रत्येक 24 तासामध्ये अपडेट होतात. ह्याचा उपयोग जो आहे तो अजूनपर्यंत क्लिअर काही माहिती आलेली नाही आहे की ह्याचा उपयोग काय होईल. त्यानंतर ह्याची ट्रेडिंग कधीपासून सुरुवात होईल, त्याची ट्रेडिंगचं आत्ताच काही विचार करू नका आणि तसं काही ट्रेडिंग वगैरे ह्याची काही इतक्या लवकर स्टार्ट होणार नाही आहे, त्यासाठी अजून खूप वेळ आहे. ठीक आहे, आणि ट्रेडिंग होईल की नाही ते पण माहिती नाही आहे. आणि त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जिओ कॉईनची किंमत bitcoin इतकी होईल का किंवा JIO Coin हा bitcoin ला टक्कर देऊ शकतो, तर अजिबात नाही. रिलायन्स इंडस्ट्रीचा सगळा पैसा जरी जिओ कॉईनमध्ये घातला तरी पण bitcoin इतकी त्याची किंमत होणार नाही आणि bitcoin इतकी व्हॅल्यू जिओ कॉईनला कधीच येणार नाही. इवन मुकेश अंबानींनी पण कधी विचार केला नसेल की मी माझा जो JIO Coin आहे तो bitcoin ला टक्कर देईल, असा मुकेश अंबानीसुद्धा विचार करणार नाहीत, कारण की त्यांना पण माहिती आहे की bitcoin bitcoin आहे आणि बाकी सगळे कॉईन जे आहेत ते त्याच्यासमोर फिके आहेत. ठीक आहे. सो मित्रांनो, जर तुम्हाला असं कोणी दिसतंय की JIO Coin विकत घ्या, 5 रुपयाला JIO Coin, 10 रुपयाला JIO Coin वगैरे अशा काही गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी तुम्हाला दिसत असतील तर प्लीज या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नका. JIO Coin आत्ता फ्रीमध्ये मिळत आहे, कोणतेही पैसे जिओ कॉईनला खरेदी करण्यासाठी देऊ नका. ठीक आहे. सो मित्रांनो, मी आशा करतो की जिओ कॉईनबद्दल मी जी पण काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्हाला नक्की कळाली असेल. मित्रांनो, जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदा crypto Kranti चॅनलला भेट दिलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरसोबत आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.